हुमरमळा वालावल ग्रामपंचायत आणि कोकण कला शिक्षण विकास संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आज हुमरमळा वालावल गावातील 10वी आणि 12वी विद्यार्थी गुणगौरव सोहळा माजी पंचायत समिती सदस्य अतुल बंगे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हुमरमळा वालावल ग्रामपंचायत आज प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असून आदर्श ग्रामपंचायत अशी देखील या ग्रामपंचायतीची ओळख आहे. हुमरमळा वालावल गाव जसं विकासाच्या आघाडीवर आहे, तसंच शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा या गावाचं नाव आघाडीवर असलं पाहिजे, असं प्रतिपादन कार्यक्रमादरम्यान अतुल बंगे यांनी केलं. या गावातील विद्यार्थी हुशार असल्यानं दरवर्षी चांगल्या अभ्यासक्रमाने विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळून विद्यार्थी उत्तीर्ण होत असतात. मात्र त्यांच्या यशामध्ये त्यांचे पालक आणि त्यांच्या शिक्षकांची देखील तेवढीच मेहनत असून माझ्या गावातील कोणत्याही विद्यार्थ्याला कोणतीही शैक्षणिक अडचण असेल तर त्यासाठी आपण आहोत, अशी ग्वाही देखील बंगे यांनी बोलताना दिली आहे. यावेळी कोकण कला आणि शिक्षण संस्थेच्या वतीनं विद्यार्थी वर्गाला ग्रामपंचायतकडून मार्गदर्शन प्राध्यापक नारायण परब आणि सरपंच अमृत देसाई यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती अपर्णा पाटील यांनी केलं. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष शिर्के, शैलेश मयेकर, अमित बंगे, जाई कद्रेकर तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
विद्यार्थी, खरं तर मला वाटतं आमच्या हुमरमळा गावचं कायमच शैक्षणिक क्षेत्रात नाव आघाडीवर आहे आणि हे काम करण्याची किमया आमचे हे सगळे विद्यार्थी करतात आणि ह्या पालकांचं सुद्धा खूप मेहनत असते या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे. कारण यावर्षी तर बघितलं तर मला वाटतं भरपूरच रिझल्ट चांगल्या प्रकारे लागलेला आहे आणि काही हुमरमळ्याची विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी वृत्तपत्रात आणि संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात झळकलेले आहे आणि सगळ्या संस्थांचा, म्हणजे पाड हायस्कूल असो किंवा माणिकवाडी हायस्कूल असो.